दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांनी शरद पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीने कळवण तालुक्यातील अभोणा गटात ऋणनिर्देश तथा आभार दौऱ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी केले होते. या आभार दौऱ्यात त्यांच्या समवेत मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक सदस्य रवींद्रबाबा देवरीत, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अंबादास जाधव यांच्यासह तालुक्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. ओतूर, शिरसमणी, नांदुरी, अभोणा, मोहमुख, खिराड यांसह पंचवीस गावांना भेटी देऊन रात्री अकरा वाजेच्या सुमारास देवळीवणी येथे आभार दौऱ्याची सांगता करण्यात आली. आभार दौऱ्याद्वारे भेटी देताना खासदार भास्कर भगरे यांनी सांगितलं की तालुक्यातील जिव्हाळ्याचा कांदा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वप्रथम संसदेत आपण प्रश्न उपस्थित केला असून यासोबतच आदिवासी भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी ग्रामस्थांनी थेट संपर्क साधावा. गावभेटीदरम्यान ग्रामस्थांनी खासदार भगरे यांच्याकडे आपल्या भागातील अडचणींचा पाढा वाचत निवेदन देखील सादर केले आहेत. तालुका स्तरावरील प्रशासकीय अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्व विभागाची प्रशासकीय आढावा बैठक लवकरच घेणार असल्याचं देखील खासदार भास्कर भगरे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट केलं. Uttar Maharashtra News Networkसाठी कॅमेरामॅन खुशाल देवरेसह चेतन हिरे, कळवण.